पोर्ट्रेट मोड असेल.
बारक्या ठिकाणी इकडे येते का बघ, इकडे. अडचण आहे काय बघून.
काय करते तोंडावर चावते.
पोतं पाहिजे काय?
बाकी सगळ्यांचं सकट घे मी.
पोतं पाहिजे काय?
नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत मोहिते वडगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. तिथं शिवाजी किराणा स्टोअर्स आहे. त्याच्यामध्ये हा साप मागापासून येऊन लपून बसलेला होता. जरासं चिडला आहे तो, चावण्याच्या पवित्र्यात आहे, आवाज करतोय. बिनविषारी जातीचा हा साप आहे. त्याला मराठीत धामण व इंग्लिशमध्ये रॅट स्नेक बोलतात. हा उंदीर खाण्याचं एक मशीन आहे. उंदीर जास्त खातो, त्यामुळे ह्याला नाव रॅट स्नेक पडलं. ह्याला ओळखण्याचे मेन म्हणजे खून म्हणायचं किंवा म्हणजे लक्षणं. हा साप लांबीला जास्त असतो. याच्या अंगावरती ब्लॅक स्पॉट आहेत व खालचा जबडा आणि वरचा जबडा याच्यामध्ये जे काळ्या लाईन आहेत त्या एकमेकाला जुळलेल्या असतात. तो निमुळत असतो, शेपीट लांब असतोय व इतर सापांच्या तुलनेत हा लांबीला जास्त आहे. पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे. हा जर चावला तरी काही होत नाही, माणूस मरत नाही किंवा काय. फक्त भीतीमुळेच एखाद्याला काय झालं तर, चावला तर जखम स्वच्छ करणे, त्या गोष्टी घ्याव्यात. शेतकऱ्यांचा हा मित्र आहे. उंदीर खाऊन शेतीत होणार रक्षण आहे, त्यामुळे असे साप मारू नयेत. आणि हे साप असल्यामुळे इतर जे विषारी साप येतात ते प्रमाण कमी होतं. हे विषारी साप आपल्या घराभोवती किंवा शेतीमध्ये येणार ह्या सापामुळे. त्याला पकडलं, आता सुरक्षितरित्या आपण नैसर्गिक अधिवासात सोडणार आहोत. बरं का, सगळ्यांचं
अभिनंदन करा काय
आपण मोहिते वडगावमध्ये शिवाजी किराणा स्टोअर मध्ये जो रॅट स्नेक पकडलाय धामीन, त्याला सुरक्षित ठिकाणी सोडण्यासाठी आणलेला आहे आपण इथं.
पूर्णपणे बिनविषारी जातीचा हा साप आहे. उंदीर खाण्याचं एक मशीन आहे, जवळून घे बारक्या, दिसणार नाही. याची लांबी 6 फूट तर सहज येऊ शकते. पूर्णपणे बिनविषारी साप आहे. हा साप खरं तर वाचला पाहिजे. या सापामुळे काय होतं, इतर विषारी जे साप आहेत ते आपल्या घराभोवती, शेतीभोवती येण्याचं प्रमाण ह्या सापामुळे कमी होतं. हा साप काय करतो, एक तर मेन म्हणजे ज्या दुसऱ्या सापांचं किंवा सापांचं जे खाद्य आहे, उंदीर म्हणा किंवा इतर प्राणी आहेत छोटे छोटे, ते हे खाऊन नष्ट करतो. ज्या ठिकाणी खायला जास्त भेटत नाही त्या ठिकाणी दुसरा कोणताही साप थांबत नाही किंवा सापच थांबत नाही. जिथं खाद्य तिथं साप, हे लक्षात एक ठेवण्याची गोष्ट आहे. आणखीन उंदीर खाण्याबरोबरच विषारी साप किंवा दुसरे इतर सापांची छोटी छोटी पिल्लं सुद्धा हा साप खातो. मोहिते वडगावची यात्रा चालू आहे, यात्रेची गर्दी भरपूर होती तिथं आणि अशा वेळेतच त्यांच्या दुकानात हा साप शिरलेला. जवळजवळ एक तास झालं हा साप तिथं लपून बसलेला होता. त्याला सुरक्षितरित्या आपण तिथून पकडलाय व याला आता इथं नैसर्गिक आदिवासात आपण रिलीज करत आहोत. हे पुढं माझ्या हाईट एवढी लांबी आहे. ठीक आहे.